नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मी दोन दिवसामध्ये किती ड्रेस शिवले हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे मी कट करून शिवले आहे. दोन दिवसामध्ये सहा ड्रेस शिवलेले आहे आणि चार ब्लाऊज शिवलेले आहेत. बघा मी दोन दिवसामध्ये हिचे काही कटिंगचे किंवा मग सिलाईचे वगैरे एक दोन व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअरच केलेले आहेत, पण सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणं झालेलं नाही. ती म्हणलं की चला तुमच्यासोबत मी दोन दिवसामध्ये किती काय काय शिवलं ते शेअर करूया. तर चला सगळ्यात आधी मी तुम्हाला फर्स्ट ड्रेस दाखवते. बघा इथे सहा ड्रेस इथं तुम्हाला मी मेजून दाखवतेच. तर हे बघा, हे ब्लॅक कलर जे आहे ना मला खूप आवडलेलं होतं, खूप सॉफ्ट कपडा होतं आणि जे ह्याचे स्लीव्ज आहेत ना मी फ्रिलचे केलेले होते. खूप छान असा ही टॉप होता आणि हिच्या खाली ना मी पॅन्ट जे आहे ना, सगळ्यांचे पॅन्ट आहेत ना जास्त करून तर नॉर्मलच येतं, तीन चारचे नॉर्मल येतं आणि बाकीचे दोन जे आहेत ना, एक पटियाला आणि एक धोती पॅन्ट आहे, जिचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे धोती पॅन्टचं. बघा ही नॉर्मल पॅन्ट आहे आणि सगळ्या पॅन्टीमध्ये ना मी इलॅस्टिकच घातलेला आहे, नाडा वगैरे काही घातलेलं नाही. तर बघा ही पहिला ड्रेस तर झालेला आहे. आता तुमच्यासोबत मी दुसरा ड्रेससुद्धा शेअर करते. आता एक झालेला आहे बघा, आता मी दुसरा दाखवते. बघा दुसरा जी आहे ना ती शॉर्ट कुर्ती होती आणि तिच्या खाली जी आहे ना ते पटियाला पॅन्ट होती. हिचे सुद्धा स्लीव्ज जे आहेत ना ते फ्रिलचेच केलेले होते, पण मोठी फ्रिल होती, छोटी नाही. गळासुद्धा बघू शकता मी, हिचा ना गळा पान गळा होता आणि मागचं जे आहे ना ते गोलच गळा होतं आणि ही शॉर्ट कुर्ती होती. हिचा कलर मला खूप आवडलेला होता आणि कपडा तर चांगलंच होतं. आणि ही जी पॅन्ट आहे ना ते मी पटियाला शिवलेली होती. हिचे जे पैंचे आहेत ना तिथला बघा मी टॉपची पट्टी लावलेली होती. हिच्या ना लुक खूप छान दिसत होतं आणि घातल्यानंतर तर तर खूपच भारी वाटत होतं. तर ही दोन दिवसामध्ये ना शिवणं खूप होतं लोड, पण दोन दिवसात मी शिवून हे पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. आता तर हिचे ना ड्रेस हे तिघांचे होते आणि ब्लाऊज जे आहेत ना ते फक्त एकाच क्लायंटचे होते तेवढे, त्यामुळे ब्लाऊज शिवायला जास्त वेळ लागला नाही. तर आता हे तिसरा बघा, तिसरासुद्धा नॉर्मलच आहे. हिचे जे पॅन्ट आहे ना नॉर्मलच पटियाला पॅन्ट होती बघा, ती सेमी पटियाला होती, पटियालासुद्धा नव्हती. तर ही सेमी पटियाला पॅन्ट, हिच्यासुद्धा मी इलॅस्टिक आणि हिची फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकता. दोन दिवसात मला ही ऑर्डर कंप्लीट करायची होती, त्यासाठी बघा ही दोन दिवसात मी कंप्लीट केलेलं आहे. आता हिला फक्त मला इस्त्री मारून पॅक करून ठेवायचे इथं. तर मी काही इस्त्री वगैरे मारलं नाही. आता म्हणलं की जेव्हा आपल्याला हे पार्सल पाठवायचं असेल त्यावेळेस आपण इस्त्री करून मग ठेवता येईल, कारण आधी इस्त्री केलं ना परत ती गोळा होतो. त्यासाठी म्हणलं की जेव्हा पार्सल पॅक करायचं तेव्हाच आपली इस्त्री वगैरे करायची. तर बघा आता ही तिसरा ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता इथे. आता हिची जी आहे ना हिचीसुद्धा नॉर्मलच पॅन्ट आहे, कपडा वगैरे ही मीच आणलेलं होतं आणि ती क्लायंटला विचारूनच आणलं होतं की कसं आहे काय नाही, त्यांना मग सगळं सांगूनच घेतलेलं होतं. ह्याचेसुद्धा जे स्लीव्ज आहेत ना ते फ्रिलचेच होते आणि हिचं जे समोरचा गळा होता ना ते स्टार गळा होतं आणि तुम्ही गळ्याची फिनिशिंगसुद्धा बघू शकता किती छान गळा आहे, जास्त मोठं पण नाही, एकदम सोबर असल्यासारखं गळा होतं. आणि स्लीव्ज जे आहेत ना त्यांना सगळे फ्रिलचेच होते करायचे, त्यासाठी बघा मी सगळे काही केलं नाही, चार फ्रिलचे केले आणि दोन मी साधीच केलेले होते. बघा ही पाचवा ड्रेस आहे. हिची जी पॅन्ट आहे ना तिचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघा ही धोती पॅन्ट आहे, ही खूप छान अशी धोती पॅन्ट दिसते घातल्यानंतर तर ना खूपच लुक भारी होतं आणि ती घातलेलासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यांना खूप आवडलेली होती ही पॅन्ट. बघा हिचं एवढं मोठा घेर होता आणि ती पण फक्त मी तीन मीटरमध्येच केलेलं होतं, तीन मीटरच कपडा आणलेलं होतं आणि तिच्यात एवढी म्हणजे चुन्या वगैरे प्लेटची धोती पॅन्ट शिवलेली होती. आणि हिच्यावरती सुद्धा मी शॉर्टच कुर्ती ठेवलेली होती, मोठी कुर्ती नव्हती. आणि जे हिचे स्लीव्ज आहेत ना ते फ्रिलचे वगैरे नाही, नॉर्मल स्लीव्ज केलेलं होतं. आणि समोरचा गळा मी हिचं पानगळाच ठेवलेलं होतं. हिचं खालचं ना जे दामन असतो ते दामनसुद्धा शॉर्ट केलं ना तर धोती पॅन्टचा जे लुक आहे ना ते खूप छान दिसतो. आता ही सहावा ड्रेस आहे. ही सहावा ड्रेसची ना मी पॅन्ट शिवलेली नव्हती, त्यांना पॅन्ट नको होती, फक्त वरचा टॉप शिवलेला आहे. आणि टॉपलासुद्धा ना ही अस्तर लावून शिवलेला आहे, तुम्ही बघू शकता मागे दोरी वगैरे लावून, कारण त्यांना दोरीचेच गळे पाहिजे म्हणले होते, त्यासाठी दोरीचा गळा केलेलं आणि अस्तर लावून मी ही टॉप शिवलेलं होतं. खूप छान असा हा सुद्धा टॉप दिसत होतं. बघू शकता तुम्ही, मला व्हिडिओसुद्धा खूप भारी दिसतंय, कपडा वगैरे कलर वगैरे. आता तुमच्यासोबत ही चार ब्लाऊज एकाच क्लायंटचे होते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. दोन दिवसामध्ये मला एक ब्लाऊज शिवायला अर्धा पाऊण तास लागतो आणि हे विदाऊट अस्तरचे होते त्यामुळे थोडं लवकरच झाले. पण आता ही तुम्हाला ओपन करून दाखवते. फोर टक्सचे ब्लाऊज एकाच क्लायंटचे होते, तर तुम्हाला आता ओपन करून दाखवते. बघा हे विदाऊट अस्तरचे होते, हिला अस्तर वगैरे काही नव्हतं, त्यांना असं नॉर्मलच ब्लाऊज पाहिजे होतं. तर बघू शकता तुम्ही फोर टक्सचे हे ब्लाऊज, ह्याला इस्त्री वगैरे मी आणि काही केलेली नाही, परत त्यांना जेव्हा द्यायचं तेव्हाच मी इस्त्री करून देणार आहे, कारण जेव्हा पण घ्यायला येतील तर फोन लावूनच येतील म्हणलं की मग तेव्हाच आपल्याला इस्त्री करता येईल. तर बघा ही एक ब्लाऊज झाला, आता दुसरंसुद्धा ब्लाऊज बघू शकता तुम्ही, फिनिशिंग किती छान आहे आणि त्यांना घातल्यानंतर तर छानच दिसणार आहे, कारण त्यांचे हिच्या आधीसुद्धा मी एक दोन ब्लाऊज शिवूनच दिलेले आहेत. तर आता हे दुसरा ब्लाऊज झालं आणि हे तिसरा ब्लाऊजसुद्धा बघू शकता. तिसरा ब्लाऊजसुद्धा ही नॉर्मल त्यांचंच होतं, फोर टक्सचं ब्लाऊज होतं. आणि चौथंसुद्धा तुम्ही बघू शकता सेमच आहे, कारण एकाच क्लायंटचं असल्यानं ना ते आता काही सगळं तिच्यात आणि डिझाईन पण नाही, मी प्लॅनच ब्लाऊज शिवलेले आहेत त्यांचे. आता हिची किती शिलाई घेतली ती मला कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.